Family Mangal Gaikwad 0049 या चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. आम्ही चाललेलो आहे आज वैजापूरला. ज्याला कोणा मला भेटायची इच्छा असेल तर वैजापूर भगूरमध्ये मी जाणार आहे. जे कोणी माझे सबस्क्रायबर किंवा फॉलोअर्स असतील तर मला भेटू शकता. तर आम्ही चाललो आहे, माझे दीर चिन्मय आणि जाऊबाई, आम्ही चाललो आहे आमच्या त्यांच्या गावाकडं, तिच्या म्हणजे तिच्या माहेराला. तिच्या माहेराला मोठा एक म्हणजे खूप वर्षापूर्वी चाललेला तो एक सप्ताह आहे, तो पण जाणार आहे आणि तिच्या आईला वगैरे भेटायला जाणार आहे. पुढं पुढं आम्ही एन्जॉय काय करणार आहे, कसं करणार आहे ते तुम्हाला सगळं दाखवण्यात येईल. व्हिडिओ स्किप न करता तो पूर्ण व्हिडिओ बघत राहा. 2 तासाचा प्रवास करून आम्ही आले, आता गावात पोहोचले आणि गावात बघा हे बरं काय खातोय हो? मिसळपाव. इथं फेमस मिसळपाव भेटते म्हणे. हे काय जाऊ बाई, आम्हाला दोघे लोक असं म्हणून फराळाचं. हा चिन्मय चहा आणि पाव खातोय. आता आम्ही जाणार त्यांच्या घरी. त्यांच्या घरी गेल्यावर मग आम्ही ते सप्त्यात पण जाणार आहे. तर सप्त्यातला पण व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू करा, स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघत चला. हे बघा, हे वैजापूर बसलं भगूर आहे ना, भगूर गाव, तिथे एक छोटंसं महालगाव म्हणून आहे. एक आलोय आम्ही. इतके सुंदर रस्ते आहेत ना. एक चिन्मय हाय का?
हाय.
कुठं चालला तू?
गावाकड मामाच्या.
मामाच्या गावाला. हे का हे आमचे भरत. हे आम्ही आता चाललोय आम्ही घरी. हे बघा, आता आम्ही हायवेवर उभा आहे आणि हायवेवर उभं राहताना एक आम्हाला त्या कारखाने दिसले. हे 4 कारखाने पूर्ण छत्रपती संभाजी जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये फेमस हे कारखाने, म्हणजे जास्त आहेत तिथे. एक दारूसाठी आणि एक साखर कारखाना आणि एक रोपवाटिका आणि अजून एक कोणता तरी कारखाना आहे. इतका प्रसिद्ध कारखाना आहे. आणि जर तुम्हाला जर बघायचं असलं ना तर नक्कीच तुम्ही हा कारखाना बघायला येऊ शकता. हे बघा, पूर्ण हायवेवरच आहे. भगूर महालगाव फाटेजवळच आहे तो इथं बाजारठाणच्या जवळ. जर कुणाला यायचं असेल तर नक्कीच हा कारखाना बघायला या. खूप छान आणि खूप रम्य वातावरण झालेलं आहे. हे बघा, निसर्गरम्य वातावरण झालेलं आहे. आम्ही आता आलोय भगूर गावामध्ये. हे भगूर गावामध्ये आश्रम आहे ना, हे आश्रमात दर्शन करायला चाललोय. बघा, खूप सुंदर असा आश्रम आहे, तुम्हाला दाखवतो बघा. आणि माझ्या जावेचं लग्न ना ह्या आश्रमात झालं होतं. तर मी किती वर्षानंतर आले आता या आश्रमामध्ये, 15 वर्षानंतर, 15 ते 16 वर्षानंतर ह्या आश्रमात आले. 15 वर्षानंतर ह्या भगूर गावामध्ये आली आहे. आणि ह्या आश्रमात तर 15 वर्षानंतर, जेव्हा लग्न होतं ना तेव्हा आम्ही इथं आलो होतो. आणि त्यात बरोबर 15 वर्षानंतर आम्ही आलो. तुझा फोन वाजतोय ग. हे बघा, गणपती रायाचं दर्शन घ्या. खूप छान असं मंदिर आहे. जे बाबा राहतात ना ते बाबांचं इथं दर्शन करायला आलोय आम्ही. हे बघा, गोमाता वगैरे छान येते.
महादेवाचं मंदिर. हे बघा, हे दत्त मंदिर. इतकं सुंदर असं रम्य असं वातावरणात हे मंदिर आहे. जसं असं असं वाटतं पुरातन काळात आलेलं आहे. इथं जे बाबा राहतात ना, त्यांनी असं एकदम छान सुविधा केलेली आहे. ते हे बघा, दर्शन घे सगळं. खूप छान असं दत्ताचं स्थान आहे आणि बाजूला विठ्ठल रुक्मिणीचं स्थान आहे. नारळाची झाडं, लिंबाणाचं झाड आणि इतकं छान वाटतं इथं. असं वाटतं इथंच थांबावं असं. इतकं एकदम हिरवं हिरवं वातावरण आहे. हिरवळ पूर्ण पावसाळ्यातलं हिरवं वातावरण आहे. बाजूला मक्का चालू आहे, मक्का. हे विठ्ठल रुक्मिणी दर्शन मंदिर. मंदिर सध्या बंद आहे. दाखवतो. इकडे आतून असेल ग. नको नाही तर नको उघडू. आता विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे आतमध्ये. विठ्ठल आणि रुक्मिणी हे दिसत असेल तर एकदम बारीक नजरेने करून बघा.
बाबा म्हणे.
झालं आणि आता आम्ही चाललोय माझ्या जावेच्या घरी. तिच्या आईचा आता फोन आला होता की किती वेळ आहे, तुम्ही कुठे आहे? तर म्हणलं आम्ही आमच्या गावात आलेलो आहे म्हणे. गावातून मग आता घरी येतोय. तिची आई वाट बघते. तुम्हाला नक्कीच दाखवन माझ्या जावेची आई आणि म्हणजे म्हणजे मावशी, म्हणजे जावेच्या नात्याने माझी मावशी लागते आणि माझी तशी तर ते आत्या आहेत. तुम्हाला दाखवाल. चल, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण कंटिन्यू करा. आता एक देवीचं मंदिर लागलंय. म्हणजे ह्या गावातले खूप नवसाला पावणारी देवी म्हणजे वाघाई माता. तुमचं दर्शन तुम्हाला घडवते बघा. जे काही सर्व मनोकामना काय असतील ना, त्या पूर्ण करते ही वाघ. वर्षातून एकदा खूप मोठी जत्रा भरते इथं आणि एकदम नवसाला पावणारी देवी ही. हे बघा, फायनली आम्ही आमच्या माहेरात पोचलो. हे बघा, मावशी ऐकतच नव्हते. मावशी इथं बसल्या बसल्या आणि म्हणे की तुम्हाला चहा करते. मी म्हणलं ही तर चहा घेत नाही, कॉफी घेते. तर म्हणे तिला कॉफी करते आणि तुला चहा करते. आम्ही त्यांना म्हणलं होतं की मावशी, आम्ही येताना नाही का पिऊन आलेलो आहे, पण त्यांना दम नाही निघलं. म्हणे तुम्हाला उपवास आहे का? म्हणलं हो. तुम्हाला काहीतरी तळते. म्हणलं काही तळू वगैरे नका, आम्ही चिवडा खाल्लेला आहे. तर ते आता घरात चहा करायला गेले. इतकं छान वातावरण आहे, तुम्हाला दाखवते हा. इतकं छान वाटते हे गावात आल्यावर. उन्हाळ्यात जरा असं वाटतं भकास भकास, पण आता जरा हे पावसाळ्याचे दिवस आहेत ना, तर छान वाटते निसर्गरम्य वातावरण. त्यांच्यासमोर नाही का महादेवाची स्थापना आहे, म्हणजे शिवलील लिंग आहे आणि एक नंदी आहे आणि त्याच्यासमोरच लगेच त्याच्यावरतीच नाही का बेलाचं झाड आहे. लय छान वाटतं बघा. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघत चला आणि बेल आयकॉनची घंटी वाजवत चला, जेणेकरून पहिला पडलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल.
या म्हणलं आता आता काय खायचं रानामध्ये तरी.
हे बघा, किती छान आहे वातावरण इथलं.
हा, हे बकऱ्या पाय, बकऱ्याचं काय.
हे वावर हा ना. हे बघा. नमस्कार मंडळी, तुम्हाला जर माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आज आली आहे माझ्या मावशीच्या वावरात, म्हणजे पप्पाची नातीने आत्या लागतात आणि इकडून जावाच्या नावाने ह्याच्याने मावशी लागते. हे बघा आमचे भरत, त्यांना बळजबरी आणलेले, येत नव्हते, त्यांना बळजबरी आणले. तुम्हाला बघा इथं किती छान आहे. एक हे लिंबूनी भरत, ही लिंब पाहिजे.
नाही, लिंब आहे, लिंब आहे.
हा तेच ना, लिंबच ना. किती छान आहे बघा. हे आमचं हे ज्ञान आहे, ज्ञाना आमचं चिन्मयचं बालपणाचं बचपन का दोस्त. हे आमचा चिन्मय. हे बघा आपल्या तिकडं शहरामध्ये आघाडा थोडा पण भेटत नाही आणि इथं बघा आघाडा किती आहे, किती आघाडा आहे. हे बघा, इतकं छान आहे ना.
अरे लोक जाईन ऑफिस.
हे बघा. चाललोय आता राणा रानाने का मग काय मक्का बघा वावरात. इतकं छान वाटतंय वातावरण. संध्याकाळचे 5 वाजलेत तरी आज बरं झालं पाऊस नाहीये. पाऊस जरा असतात तर वावरात येतानाच आलं म्हणजे चिखल चिखल असतात. शेतकरी लोक तर येतातच म्हणा, असं कसं थोडे ते येणार नाही, येतातच ते. हे बघ यावंच लागेल ना.
आता आले मी 4 वाजता.
बैल किती छान आवाज येतो घुंगरांचा, त्याचा छान वाटतं असं बैल शेतामध्ये.
आणि एक चक्कर मारून या यार.
हे बघ किती छान वाटतं.
गाडीवर आल्या? हा गाडीवर येली ना.
छान वाटतं बैलांच्या गळ्यात घुंगरू असले की मस्त वाटतं असं, त्यांचा आवाज खुळखुळ खुळखुळ. आज यांच्या वावरात नाही का वखर आणले, त्याच्यामुळे इतकं छान एकदम भुसभुशीत दिसते वावर. हे पहा. तुम्हाला दाखवते विहीर.
हे मोठ्याच वावर आहे.
हे मोठ्याचं आहे का?
आमची तिकडे येते त्या कोपऱ्यात.
हा का? हे बघा हे विहीर तुम्हाला दाखवते एकदा विहीर. विहिरीची तुम्हाला तर लय भीती वाटते पण तुम्हाला दाखवते. हे बघा ही विहीर आहे, खूप छान वाटतं वातावरण. पूर्ण ब्लॉक बघा, तुम्हाला शेतातलं पूर्ण वातावरण दाखवन. पाणी किती त्या विहिरीला, लय मोठं पाणी आहे. हे पहा, मला विहिरीची लय भीती वाटते. आणि ती माझी एक मैत्रीण आहे ना, त्यांच्या विहिरीला इतकं पाणी इतकं पाणी आहे, ते असे लगे डुब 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 वर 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 पाय खेळू नाही शकतात. पण इकडं पाऊस नाही सध्याला ना, तर इकडं पाणी कमी आहे खूप विहिरीला. बघ. हा? हे बघा चिन्मयला खाऊ वाटतं. काय खातं चिन्मय तू? लगेच चालून चालून दमला वाटतं चिन्मय. आम्ही पण बसलो, इतकं चाललो इतकं चाललो, गाड्या एकदम एकदम शेवटला लावल्यात आणि आम्ही इथं आलोय. चालत चालत दम आलाय पूर्ण. छान वाटतं इथं बघा. भरत पण आहेत माझे धीर आहेत आणि ह्या चिन्मयचा मित्र आणि चिन्मय. मी तर माझ्या पोरीला सांगितलं नव्हतं आम्ही कुठं आलं, आणि जरा हा जरा व्हिडिओ तिने बघितला मग म्हणा हा खोटं बोलती का, बाहेर गेलो म्हणती काकू आणि तू, आणि इकडं आलेत का तुम्ही?
काय प्रॉब्लेम?
बरं.
हां, आहे का ना? तर मग ते काय ज्याच्या वावरात गेलं की ज्याचं लगेच कामाचं
ते वावरात आले कधी येईन.
काय झालं, ते म्हणे
गुचपण काँग्रेस लगेच उपटू राहिलेत घाण.
ज्यांनी ज्याच्याकडून मोबाईल गेले म्हणतो, त्यांनी जर डायरेक्ट कंपनीकडून गेला असता ना, तर मग तुला डायरेक्ट फ्रीमध्ये भेटतो.
ते म्हणतात ना, शेतकऱ्याच्या लोकांना सांगावं नाही लागत काम कधी करायचं, कुठं करायचं, कसं करायचं, त्यांचं लगेच त्यांचं चालू राहतं.
आपण त्याने फ्लिपकार्टवरून बोलवलं, ज्याच्याकडून घेतला का त्याने फ्लिपकार्टवरून बोलवलं.
म्हणून ते वजनात आहेत कधी पण.
नाही, हा 1000 1000 नफा काढला.
त्या सरकारी ड्युटीवाल्याला मागं पाडतील आणि शेतकरी पुढे जातील असं आहे.
त्याला फोटो का?
हे बघा, आता तिची मावशी नाही का शेतातलं गवत काढत होत्या. ती म्हणे मला एक पण गवत दिसत नाहीये, गवत दिसत नाहीये. तिने काय केली, कपाशी उपटली.
मागून जर कपाशी
ह्याला म्हणतात नाही शहरातले येडे आणि खेड्यातले खरंच शहाणे राहतात.
अहो, ही त्यांचं होतं.
तिने कपाशीच उपटून घेतली. तिला एवढं गवत ते दिसलं नाही. बघा, चालली कपाशी उपटून चालली. तुला एवढं मोठी कपाशी दिसली नाही का ग?
अहो, झाडात झाड होत नाही, डबल झाड होतं मम्मी ते.
हा हा, डबल होतं म्हणून लगेच कपाशी उपटून घेतली त्याला, आहे का नाही? अगं, काय तू
इधरच उपटून पुढे हे बाई इधरच.
हा लाव त्याला तू परत.
आता काय चिते ती?
हा, लाव लाव.
इधर.
लाव आता.
अरे लाव ना.
आता नाही येते.
येईन येईन.
हा, तुझ्या बापाने केलं.
येतो वाळून जाईल ते लगेच.
बघा, मी 5-6 व्हिडिओ बनवले आणि मावशीने तोपर्यंत सगळं गवत उपटून काढले. का मावशी तिकडं पलीकडे दिसत आहेत का? आणि हे बघा, ह्यांचं फोटोशूट चालू आहे. हे फोटोशूट काढून राहिले बघा, हे जाऊबाई आणि चिन्मय त्यांचं फोटोशूटचं काम चालू आहे. मी 2 ते 3 व्हिडिओ बनवले, पण माझं काही डोकं आणि ते काही बरंच नाही, मला नुसती चिडचिड चिडचिड होतीये. पण वातावरण इतकं छान आहे, फक्त व्हिडिओ काढायला कोणी नाही आहे. आणि जे आहेत ना समोरचे दोघं जण, त्यांना काय अशी मला जशी वाटते तशी व्हिडिओ काढणे. आणि माझे व्हिडिओ एडिटरवाला तर घरीच आहे, त्याला सांगितलं पण नाही आहे मी की मी कुठं जाणार आहे काय म्हणून. आणि जवळ जर असं मी नक्कीच त्या राजला घेऊन आले असते तर माझी खूप मजा झाली असती, खूप छान व्हिडिओ काढले असते. इतकं छान ढगाळ वातावरण, मस्त मस्त, इतकं भारी वाटतंय ना. माझे व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. इतकं छान वातावरण आहे ना. हे बघा, हे बघा, व्हिडिओ काढायचं काम चालू आहे ह्यांचं. हे बघा चिन्मय कसं पळतोय. वगैरे सगळे काढून झाले, थोडेफार इंस्टाचे पण व्हिडिओ केले मी, माझ्या दिराने आणि मी. आणि आता चाललोय घरी. घरी गेला थोडा आराम करायचा आहे. बघा मावशीन त्या बसलेले आहेत सगळेजणी, प्रमिला आणि त्या. आता घरी जायचं आणि थोडा आराम करायचा आणि संध्याकाळ आज शनिवारी उपास सोडायची तयारी करायची. आता भूक पण लागली थोडी. माझे जर व्हिडिओ जर मला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.